शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Palvi Agrico आपल्या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, Palvi Agrico तुम्हाला वेगवेगळ्या पिकांवर, वेगवेगळ्या पिकांच्या समस्यांवर तुम्हाला उपाय आणि संपूर्ण माहिती घेऊन येत असते. त्यामुळे तुम्हाला जर पिकांवर अशा अडचणी येत असतील ज्या तुम्हाला सॉल्व्ह होत नाहीयेत किंवा त्यावर तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन मिळत नाहीये, तर आजच आपल्या Palvi Agrico या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोयाबीन पिकावर येणारी मुख्य समस्या ज्यामुळे उत्पादनावर अतिशय जास्त फटका बसतो, तो म्हणजे भुंगा, ज्याला आपण चक्री भुंगा म्हणतो किंवा खोडामध्ये अळीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि त्यासोबतच पानावर येणारी अळी आणि न्यूट्रिएंट डिफिशियन्सी ज्याला आपण CMU व्हायरससुद्धा म्हणतो. कारण ज्यावेळेस आपल्याला आपल्या पिकावर न्यूट्रिएंट डिफिशियन्सी जाणवते त्याचं हळूहळू रूपांतर हे CMU व्हायरसमध्ये होतं, कारण त्याच्यामधले जे काही न्यूट्रिशन आहेत हे पूर्णपणे शोषून घेतले जातात. परिणामी एक वेळ अशी येते की ते रिकवर होणं मुश्किल होतं आणि मग याच्यामुळे याचा पूर्ण जो फटका आहे ह्या आपला उत्पादनावर बसतो. त्यामुळे आता मी तुम्हाला जे काही फवारण्या सांगणार आहे किंवा जे काही उपाय सांगणार आहे तर हे तुमच्या सोयाबीन पिकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूयात की चक्री भुंगासाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये चक्री भुंग्यासाठी Palvi Agricoचं एक सायमिंट म्हणून प्रोडक्ट आहे जे तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला ॲसेटामाप्रिड 1.1%, त्यासोबतच सायपरमेथ्रिन 5.5% WW फॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याच्या वापरामुळे आपल्याला जो चक्री भुंगा आहे किंवा अळी आहे किंवा इतर रसशोषक किडींपासून सुद्धा आपल्याला सुटका मिळते. त्यासोबतच पांढरी माशींचाही प्रादुर्भाव असेल तरी सुद्धा याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात कंट्रोल पाहायला मिळतो. त्यासोबतच आपण Palvi Agricoचं पेस्टिगो हे कीटकनाशक वापरू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन 5% पाहायला मिळतं. यानेही आपल्याला जे काही चक्री भुंगा आहे तर याच्यावर परिपूर्णपणे आपल्याला कंट्रोल मिळवता येतं. त्यासोबतच हिरवी अळी जरी असेल तरी याच्यावरही कंट्रोल आपल्याला मिळवता येतं. त्यासोबतच आपण इतर कंपन्यांचे ब्रँडेड सुद्धा औषध वापरू शकतो, ज्याच्यामध्ये हमला हे कीटकनाशक आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन हे घटक पाहायला मिळतात. त्यासोबतच आपण टाटा मानिक वापरू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला ॲसिटामाप्रिड पाहायला मिळतं, किंवा आपण अलिका वापरू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला थायमिथॉक्झाम आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हे घटक पाहायला मिळतात. हे घटक अतिशय चांगले आहेत, ज्याच्यामध्ये आपण चक्री भुंग्यावर परिपूर्ण नियंत्रण मिळवू शकतो. आता दुसरी समस्या, दुसऱ्या समस्येमध्ये काय आहे तर पानांवर येणारी अळी. तर जे कीटकनाशक मी तुम्हाला सांगितलेत या कीटकनाशकांचा वापर करून आपण या अळीवर सुद्धा नियंत्रण मिळवू शकतो, जी अळी फक्त पानं खाते किंवा शेंडा खाते, पानाच्या आतमध्ये लपून बसते आणि तिचं चक्र जे आहे हे चालू ठेवते. तर यांचं चक्र थांबवण्यासाठी खालील दिलेले जवळजवळ 5 ते 6 प्रकारचे कीटकनाशक आपण याच्यामध्ये वापरू शकतो. आता दुसरी समस्या जी आहे जी आपल्याला सध्या प्लॉटमध्ये दिसते तर ती म्हणजे पानं पिवळी पडणे. थोडक्यात आता प्लॉट जो आहे हा CMU व्हायरसकडे चाल करायला लागलाय. तर याला वेळीच नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला सांगितल्या प्रमाणात जे कीटकनाशक सांगितले त्यापैकी एक आणि पुढे जे डोस सांगणार आहे ते त्याच्यामध्ये आपण चिलमिक्स कॉम्बी हे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकतो, किंवा आपण याच्यामध्ये फॅन्टॅक प्लस घेऊ शकतो, किंवा इतर जे गव्हर्नमेंट ग्रेड 2चे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट असतात ते आपण याच्यामध्ये वापरू शकतो किंवा चिलेटेड फॉर्ममधले कोणतेही मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपण याच्यामध्ये वापरू शकतो. कारण हा जो आपल्याला जो काही CMV व्हायरसचा प्रकार दिसतो हा आपल्याला सुरू होतो रसशोषक किडींपासून. रसशोषक किडींवर जर नियंत्रण मिळवता आलं नाही तर याच्यामधले जे काही न्यूट्रिशन आहेत ते पूर्णपणे कमी होऊन जातात, झाड कमजोर पडायला लागतं आणि हळूहळू CMV व्हायरसचा अटॅक हा वाढायला लागतो. म्हणजेच झाडाची वाढ जी आहे पूर्णपणे खुंटली जाते, तसेच शेंगा लागण्याचं प्रमाण आणि फ्लॉवरिंगचं प्रमाण हे पूर्णपणे कमी होऊन जातं. त्याच्यासाठी आपल्याला या स्प्रेमध्ये एक चांगल्या प्रतीचं कीटकनाशक, त्यासोबतच चांगल्या प्रतीचं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आणि एक बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी बुरशीनाशक वापरलं असेल तर बुरशीनाशक वापरण्याची गरज तुम्हाला सध्या पडणार नाही, कारण आत्ताचं जे वातावरण आहे साधारण सोयाबीन साधारणतः 25 ते 40 दिवसाच्या दरम्यान जे आहे तर या सोयाबीनला फारसा धोका होणार नाही, कारण पावसामुळे किंवा खूप जास्त पाऊस बऱ्याच भागामध्ये नसणार आहे, त्यामुळं बुरशीचं प्रमाण जे आहे तर हे कमी राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच ही माहिती कशी वाटली सांगायला विसरू नका. मित्रांनो, पालवी ॲग्रिकोमध्ये तुम्हाला रोज नवीन पिकांवर तसेच बाजारभावाची माहिती, त्यासोबतच इतर संपूर्ण प्रकारची माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. धन्यवाद.